नमस्कार, anumadhu kitchen आज आपण पावसाळा स्पेशल गरमागरम कुरकुरीत बटाटा कांदा भजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 मोठे बटाटे त्याचं साल काढून किसून घेतलेत आणि 2 ते 3 पाण्याने किस स्वच्छ धुवून घेतला आहे. यातील पाणी पूर्णपणे निथळून घेतलं. आता हा बटाट्याचा किस एका बाउलमध्ये काढून घेऊ. यामध्ये एक मोठा आकाराचा कांदा उभा पातळ कापून घेतलेला आहे तो घालूया. त्यासोबत बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 वाटी बेसन पीठ आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाच्या पिठामुळे भजी छान कुरकुरीत होतात. त्यासोबत घालूया अर्धा चमचा ओवा. ओवा हातावर चोळून घालायचा. 1 चमचा लाल तिखट. लाल तिखट आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. पाव चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ घालून हे छान मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही यात धने जिरे पावडरही घालू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर पहा, कांदा व बटाट्याला पाणी सुटलंय, मिश्रण थोडंसं ओलसर झालंय. आता यात फक्त 1 ते 2 चमचे पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचं. असं केल्याने भज्यांचं पीठ छान मिळून येतं. तुम्हाला बेसन पीठ व तांदळाचं पीठ कमी अधिक लागू शकतं. तर पहा, भज्यांचं पीठ भिजवून झालंय. आता भजे करायच्या आधी चिमूटभर खायचा सोडा घालायचा आणि छान असं फेटून घ्यायचं, म्हणजे पीठ हलकं होतं. एकदम मस्त कुरकुरीत चवदार हे भजे तयार होतात. तुम्ही एकदा नक्कीच बनवून पहा. भज्यांचं पीठ भिजवून झालं तर पहा, अशा पद्धतीने गोल गोल आकाराचे भजे तेलात सोडायचे. तर इथे मी आधीच भजी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झाल्यावर गॅस मध्यम करायचा आणि अशा पद्धतीने गोल गोल भजे तेलात सोडायचे. मध्यम गॅसवर छान कुरकुरीत भजे अलटून पलटून तळून घ्यायचे. एकदा करून बघा, खूपच चविष्ट लागतात. भजे तळून झाल्यावर यातील तेल निथळून टिश्यू पेपरवर भजे काढून घ्यायचे. सेम पद्धतीने उरलेले भजेही तळून घेऊ. ही गरमागरम बटाटा कांदा भजी तुम्ही टोमॅटो सॉस किंवा कोणत्याही चटणीसोबत किंवा असेचही खाऊ शकता. एकदम मस्त कुरकुरीत खुसखुशीत लागतात. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि हा आपल्या anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.